nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा लोकसभेच्या निवडणुकीत हळूहळू रंगत येत असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. एका प्रचार सभेमध्ये आमदार कुटे यांनी निवडणुकीनंतर खासदार साहेब अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांच्या बँकेचा हिशोब निश्चित घेतील असा धमकीवजा इशारा दिला. तर आमदार कुटे यांनी खासदारांच्या चिथावणीवरून केलेल्या वक्तव्याला निषेध करीत असून याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचे संदीप शेळके यांनी म्हटलंय. बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार असलेले बुलढाणा वनविषनचे संदीप शेळके यांचे नाव न घेता काल एका प्रचार सभेत भाजपाचे आमदार संजय कुटे यांनी धमकीवजा इशारा दिला. आमदार कुटे म्हणाले की लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये एका बँकेवाले उमेदवार उभे आहे. हे जेव्हा प्रचाराला जातात तेव्हा त्यांच्यासोबत चाळीस गाड्या आणि चारशे कार्यकर्ते असतात. हा उमेदवार निवडणुकीमध्ये पैशाची उधळपट्टी करत आहे. जनतेने मोठ्या विश्वासाने त्यांच्या बँकेत पैसा ठेवला आहे आणि जनतेच्या या पैशावर हा उमेदवार निवडणूक लढवत आहे. निवडणुकीत प्रतापराव जाधव हे जिंकणारच आहेत. त्यामुळे निवडणुकीनंतर खासदार प्रतापराव जाधव जनतेच्या पैशाचा हिशोब निश्चित घेणार अशी धमकी दिली.
एक बँकेवाले आहे म्हणे कोणीतरी उमेदवार आहेत का कोणी बँकेवाले? नाही, ते नाव मला माहित नाही आहे, पण कोणी बँकेतले उमेदवार आहेत, बँकेतले नाही, बँकेचे कोणीतरी उमेदवार आहेत. आता तुम्हाला प्रचाराची मजा सांगतो. जळगाव जामोदमध्ये आले की चाळीस गाड्या ते सोबतच घेऊन येतात प्रचाराला, चाळीस गाड्या. आणि त्या चाळीस गाड्यामधले चारशे कार्यकर्ते खाली उतरतात, त्यांना हात जोडायला दोन लोकही नसतात. त्या चाळीस गाड्यांमधले चाळीस चारशे कार्यकर्ते पुऱ्या बद्दा पुऱ्या जिल्ह्यामध्ये त्या चाळीस गाड्या फिरून आल्या सगळीकडे. आता त्यामुळे ठीक आहे ना, पण एखाद्याची इच्छा असते बाबा, प्रत्येकाला वाटते मी खासदार व्हावं, त्यांनाही वाटत असेल, कारण बँकेतला पैसा आहे आपल्याजवळ, भरपूर पैसा आहे आता, तर खर्च पण झाला पाहिजे बँकेतला पैसा, जरी तो लोकांचा असला तरी तो खर्च तर झालाच पाहिजे की नाही. पण त्याचा हिशोब जो आहे तो निवडणुकीनंतर खासदार साहेब निश्चितपणे घेणार आहेत.
तर प्रसार माध्यमांशी बोलताना संदीप शेळके यांनी आमदार कुटे यांच्या वक्तव्याचा निषेध करीत हा सरळ सरळ सत्तेचा दुरुपयोग करीत दबाव आणण्याचा प्रयत्न असून याबाबत खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय कुटेंवर कारवाईसाठी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं सांगितलं. माझे आजोबा स्वातंत्र्य सेनानी उत्तमराव पाटील हे गांधीजींसोबत एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यामध्ये होते. हे स्वातंत्र्य सेनानींचे रक्त आहे, त्यामुळे अशा राजकीय दादागिरीला मी भीक घालत नाही. खासदारांची देखील पतसंस्था आहे, ते देखील पतसंस्थेमधील पैसा निवडणुकीसाठी वापरतात का?
असा प्रश्न देखील संदीप शेळकेंनी उपस्थित केला. आमदार कुटे आणि खासदार हे दोन्ही निष्क्रिय लोक आहेत. त्यांनी ठेकेदारी शिवाय काहीच केले नाही. मी विकासाची भूमिका घेऊन जाताना, व्हिजन मांडताना त्यांचा नाकर्तेपणा समोर येत असून मी राजकीय दादागिरी मोडीत काढण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो आहे, म्हणून हे लोक माझ्यावर दबाव आणत आहेत, असे सांगून आमदार कुटे यांनी स्वतःचे घर आणि पक्ष सांभाळावं असा सल्लाही संदीप शेळके यांनी दिलाय.
त्यांनी एक प्रकारे ही सरळ सरळ मला धमकी दिलेली आहे. म्हणजे त्याचा अर्थ ते सत्तेचा दुरुपयोग करतायत. आणि मला तर असं वाटतं की खासदारांची सुद्धा संस्था आहे, मग खासदार तो पैसा वापरतात का किंवा खासदार तशा पद्धतीनं काम करतात का? खासदारांच्या चिथावणीवरून आमदार संजय कुटेंनी हे वक्तव्य केलेलं आहे असं मला वाटतं आणि संजय कुटेंच्या या वक्तव्याचा मी निषेध करतो. आणि जर माझ्यासारखा तरुण विकासाची भूमिका या जिल्ह्यामध्ये घेऊन जात असताना, व्हिजन मांडत असताना यांचा नाकर्तेपणा आहे. हे आमदार कुटे आणि हे खासदार दोघेही निष्क्रिय लोकं आहेत, यांनी ठेकेदारीशिवाय दुसरे काही कामं केलेली नाहीत. पण ते जर माझ्यावर असा आरोप करत असतील, माझ्यावर दबाव टाकत असतील या निवडणुकीच्या काळामध्ये, तर मी याची निवडणूक आयोगाकडं तक्रार दाखल करणार आहे, जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहे. आणि हे सगळं ज्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये राजकारण सुरू आहे की ही जी राजकीय दादागिरी आहे ही मोडीत काढून काढण्यासाठी मी सातत्यानं बोलतो आहे, प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळं हे लोकं माझ्यावर दबाव आणतायत. आणि कुटेंनी जे वक्तव्य केलेलं आहे आमदार कुटेंनी, त्यांनी स्वतःचं घर सांभाळावं, पक्ष सांभाळावा. म्हणजे नवरा मेला तर चालेल पण सवत रणकी झाली पाहिजे अशा पद्धतीचं त्यांचं सध्या पक्षात काम सुरू आहे. म्हणजे संघ आणि भाजपची आग्रही मागणी होती की हा मतदारसंघ भाजपलाच सुटला पाहिजे, परंतु आपल्या पक्षामध्ये दुसरं कोणी मोठं होऊ नये याकरता त्यांनी स्वतः त्यांचं वक्तव्य केलेलं आहे की हे तिकीट मी प्रतापराव जाधवांना मिळालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केले. त्याच्यामुळं त्यांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये. बुलढाण्यातली जनता विकास आणि परिवर्तन मागते आहे, अशा धमक्यांना मी भीक घालत नाही. माझे आजोबा दिवंगत स्वातंत्र्य सेनानी उत्तमराव पाटील हे गांधीजीसोबत एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यामध्ये होते, चलेजावच्या चळवळीत होते, नानासाहेब पाटलांच्या प्रतिसरकारमध्ये होते. मी उत्तमराव पाटलांचा नातू आहे, हे उत्तमराव पाटलांचं रक्त आहे. या देशामध्ये ज्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपलं योगदान दिलं त्या कुटुंबामधून मी येतो. त्यामुळं अशी राजकीय दादागिरी कोणी जर करत असेल तर त्याला मी भीक घालत नाही. पण याची निवडणूक आयोगानं मात्र दखल घ्यावी आणि या आमदार महोदयावर योग्य ती कारवाई करावी याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.